आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारे पण त्याचबरोबर क्रिस्पी आणि चविष्ट असे कटलेट आज आपण बनवतो आहे. चला तर मग सुरू करूया. आता कटलेट बनवण्यासाठी इथं आपल्याला पोहे लागणार आहेत. त्यासाठी इथं मी एक कप पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे जे आहे ते दोन ते तीन पाण्यानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथं पाण्याने मी छान असे पोहे धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला साधारणतः पाच ते सहा मिनटं आपण हे छान असे भिजवून घेऊया. त्यानंतर आता इथं आपल्याला एक बटाटा लागणार आहे. हा बटाटा जो आहे तो मी छान असा उकडून सालं काढून घेतलेला आहे. आता हा बटाटा जो आहे तो आपल्याला चांगला कुस्करून घ्यायचा आहे. यातल्या गुठळ्या ज्या ज्या आहेत त्या चांगल्या एकजीव करून घ्यायच्या आहेत. हा बटाटा जो आहे तो चांगला मी एकजीव करून कुस्करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपले भिजवून घेतलेले पोहे जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. पाच ते सहा मिनटं हे पोहे छान असे भिजवून मऊसूद झालेले आहेत. आता हे पोहे जे आहेत हे पहा छान असे भिजलेले आहेत आणि मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. आता हे पोहे आपण ह्या बाउलमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस टाकून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर इथं मी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा इथं वापरू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक टीस्पून धने पावडर टाकलेली आहे आणि एक टीस्पून आमचूर पावडर, त्याचबरोबर एक टीस्पून इथं मिरे पावडर घेतलेली आहे ती टाकून घेऊया. आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आणि एक कट करून घेतलेला कांदा आणि चार ते पाच हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घेऊया आणि एक टीस्पून लाल तिखट घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस जे आहेत ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, पण हे मिक्स करून घेताना आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जे बटाट्याचं मॉइश्चर आहे त्याच्यावरच आता हे पीठ जे आहे ते छान असं मी मिश्रण जे आहे ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आता याचे आपल्याला कटलेट बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जसे टिक्की बनवतो त्या आकारामध्ये किंवा कोणत्याही आकारामध्ये तुम्ही हे कटलेट बनवू शकता. छान असा गोळा करून घेतला आणि हाताने छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीनं आता हे आपलं कटलेट जे आहे ते तयार झालेलं आहे. बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीनं आपण बनवून घेणार आहोत. हे पहा अशा पद्धतीनं गोळा करून छान असं हातावर प्रेस करून घ्यायचं आणि हे आपलं तयार झालेलं आहे. आता बाकीचे सुद्धा इथं मी कटलेट जे आहे ते करून घेतलेले आहेत.
त्यानंतर आता इथे मी एक चमचा मैदा आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा इथं वापरू शकता. आता ही स्लरी तयार करायची आहे, त्यासाठी इथं मी पाणी टाकून हे स्लरी जी आहे ती तयार करून घेतलेली आहे. हे पहा अशा पद्धतीनं. त्यानंतर आता इथं मग आपल्याला ब्रेडचा चुरा म्हणजे किंवा त्याचबरोबर टोस्टची पावडरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हे आपल्याला स्लरीमध्ये बुडवून घ्यायचं आहे. आपलं कटलेट जे आहे ते स्लरीमध्ये बुडवून घेऊया आणि त्यानंतर हा ब्रेड क्रम्स आहे त्यामध्ये आपल्याला हे छान असं घोळवून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीनं. आता परत त्याच पद्धतीनं हे छान असं स्लरीमध्ये बुडवायचं आहे आणि परत ह्या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचं आहे. आता हे कटलेट जे आहे ते बनवायला अतिशय सोपे आहेत आणि झटपटसुद्धा होणारे आहेत. आता हे ब्रेड क्रम्स जो आहे तो लावून झालेला आहे. त्यानंतर मी दहा ते पंधरा मिनिटाला फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे छान क्रिस्पी होतात. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता हे तळण्याऐवजी तुम्ही कमी तेलामध्ये शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. आता छान असं मध्यम आचेवर आपण छान असं हे खमंग आणि कुरकुरीत असं तळून घेऊया. छान असं उलटपालट करून छान असं आपण हे कटलेट जे आहे तळून घेतलेलं आहे. आता हे झालेलं आहे. आता हे काढून घेऊया आणि मी गरमागरम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे झटपट होणारे चविष्ट आपले कटलेट जे आहे ते तयार झालेले आहेत. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.